नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग दोन बघणार आहोत. या अगोदर आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक भाग एक मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आजचे प्रश्न हे महत्त्वाचे असणारे आहे, तरी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघावा. मित्रांनो, आपण चालू करूयात आपले प्रश्न. तर प्रश्न पहिला, कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते? कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते? पर्याय आहे विधवांच्या पुनर्विवाहाचा कायदा, आंतरजातीय विवाहाचा कायदा, घटस्फोटाचा व वारसाचा कायदा, क्रूरपणाचा वर्तनास प्रतिबंध लावणारा कायदा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आंतरजातीय विवाहाचा कायदा. प्रश्न क्रमांक दोन, महर्षी कर्वे यांनी तीन जून दोन एकोणावीसशे सोळा रोजी स्थापन केलेल्या महिला विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून मिळाली? महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणावीसशे सोळा रोजी स्थापन केलेल्या महिला विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून मिळाली? मित्रांनो, पर्याय आहे America women's university, Moscow women's university, Japan women's university, France women's university. तर मित्रांनो, याचं उत्तर लक्षात ठेवा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तर पर्याय क्रमांक तीन, जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी. महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणावीसशे सोळा रोजी स्थापन केलेल्या महिला विद्यापीठाची प्रेरणा कोणाकडून घेतली? तर जपान वुमेन्स युनिव्हर्सिटी. प्रश्न क्रमांक तीन, रिकामी जागामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अग्रलेख म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेले वैचारिक गद्य होय. रिपीट होणारा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न समजून घ्या. मधील रिकामी जागामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अग्रलेख म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेले वैचारिक गद्य होय. पर्याय आहेत मूकनायक, बहिष्कृत भारत, समतापत्र, प्रबुद्ध भारत. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मूकनायक. मूकनायकमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अग्रलेख म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेले वैचारिक गद्य होय. प्रश्न क्रमांक चौदा, चार, सर्व समाजसुधारकांचा कार्यामागचा उद्देश काय होता? सर्व समाजसुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? तर पर्याय आहे मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी, इंग्रजी शासनाला विरोध करणे, धार्मिक भावना रुजविणे, भारतात लोकशाहीचा पुरस्कार करणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी. सर्व समाजसुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? तर मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी. प्रश्न क्रमांक पाच, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली?
प्रश्न काय आहे? रिपीट होणारा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षपूर्वक समजून घ्या. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर पर्याय आहे नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नारायण लोखंडे. उत्तर लक्षात ठेवा, रिपीट होणारा प्रश्न आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नारायण लोखंडे. प्रश्न क्रमांक सहा, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करत असत? पर्याय आहे मराठा, केसरी, ज्ञानप्रकाश, दर्पण. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, केसरी. गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिक साप्ताहिकातून करीत असत? तर साप्ताहिक कोणते? केसरी केसरी. प्रश्न क्रमांक सात, महात्मा फुलेंनी कोणत्या कोणती भारतातील अशी स्वरूपाची पहिली संस्था काढली जी एका ब्राह्मणेतरने मोठ्या धैर्याने, परोपकाराने, बुद्धीने ब्राह्मण विधवासाठी काढली? प्रश्न समजून घ्या मित्रांनो. महात्मा फुलेंनी कोणती भारतातील अशा स्वरूपाची पहिली संस्था काढली जी एका ब्राह्मणेतराने मोठ्या धैर्याने, परोपकाराने व बुद्धीने ब्राह्मण विधवासाठी काढली? पर्याय आहे अनाथालय, बालहत्या प्रतिबंध गृह, महिलाश्रम, पुनर्विवाहोत्तेजक मंडळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बालहत्या प्रतिबंध गृह. प्रश्न क्रमांक आठ, महात्मा फुलेंनी अठराशे पंचावन्न साली लिहिलेल्या तृतीय रत्न महात्मा फुलेंनी अठराशे पंचावन्न साली लिहिल्या लिहिलेल्या तृतीय रत्न या नाटकाची मध्यवर्ती कल्पना कशावर आधारित आहे? पर्याय मित्रांनो शेतकऱ्यांवर, अस्पृश्यांवर, ब्राह्मणी मूर्तीपूजेवर, स्त्री दस्यांवर. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्राह्मणी मूर्तीपूजेवर. लक्षात ठेवा मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन, ब्राह्मणी मूर्तीपूजेवर. महात्मा फुलेंनी अठराशे पंचावन्न साली लिहिलेल्या तृतीय रत्न या नाटकाची मध्यवर्ती कल्पना कशावर होती? तर ब्राह्मणी मूर्तीपूजेवर आधारित होती. प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासाठी कोणता पक्ष स्थापन केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासाठी कोणता पक्ष स्थापन केला? पर्याय आहे शेड्यूल कास्ट फेडरेशन, स्वतंत्र मजूर पक्ष, समता पक्ष, Republic Republican Party of India. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शेड्यूल कास्ट फेडरेशन. प्रश्न क्रमांक दहा, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणावीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास आश्रय दिला? राजर्षी शाहू महाराजांनी एकोणावीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास आश्रय दिला? पर्याय आहे मित्रांनो आर्य समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज, ब्राह्म समाज.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्यशोधक समाज. लक्षात ठेवा मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये सत्यशोधक समाज समाजास आश्रय दिला. प्रश्न क्रमांक अकरा, राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्यातील एक अभिनय अभिनव प्रयोग कोणता? रिपीट होणारा प्रश्न आहे मित्रांनो, I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा. राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्यातील एक अभिनव प्रयोग कोणता? पर्याय आहे दलित बोर्डिंग, मुस्लिम बोर्डिंग, वसतिगृह, मराठा बोर्डिंग. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वसतिगृह. प्रश्न क्रमांक बारा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा महर उद्देश काय होता? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उद्देश काय होता? तर पर्याय आहे अनाथ मुलींना शिक्षण, विधवांना शिक्षण, विधवा पुनर्विवाहितांना आधार, पुनर्विवाहितांच्या मुलांना शिक्षण. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विधवांना शिक्षण. लक्षात ठेवा मित्रांनो, रिपीट होणारा प्रश्न आहे, विधवांना शिक्षक, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेरा, मानवी समता हे मासिक कोणी चालू केले? मानवी समता हे मासिक कोणी चालू केले? पर्याय आहे बाळशास्त्री जांभेकर, धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महात्मा फुले. मानवी समता हे मासिक कोणी चालू केले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, धोंडो केशव कर्वे. लक्षात ठेवा मित्रांनो, मानवी समता हे मासिक चालू कोणी केले? तर धोंडो केशव कर्वे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा, राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरू या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली? रिपीट होणारा प्रश्न आहे, लक्ष देऊन ऐका मित्रांनो. राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरू या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली? पर्याय आहे गंगाधर कांबळे, सदाशिव लक्ष्मण पाटील, नारायण भटजी, दत्तोबा साळवी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सदाशिव लक्ष्मण पाटील. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन, सदाशिव लक्ष्मण पाटील. प्रश्न क्रमांक पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांचा प्रचारासाठी जनतापत्र व रिकामी जागा या वृत्तपत्रांचा वापर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांचा प्रचारासाठी जनतापत्र व रिकामी जागा या वृत्तपत्रांचा वापर केला. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पर्याय आहे मूकनायक, सुधारक, वर्तमान दीपिका, विचार लहरी. उत्तर आहे, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक एक, मूकनायक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांचा प्रचारासाठी जनतापत्र व मूकनायक या वृत्तपत्राचा वापर केला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब करा.